मायक्रोसॉफ्टने त्यांच्या ऑर्गनायझेशनमधून 15,000 लोकांचा ले ऑफ केला. TCSने त्यांचा वर्कफोर्स 2 टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय घेतला. 2% म्हणजे किती, म्हणजे माहिती किती आहे? 12,000 लोक. इंटेलने त्यांच्या कंपनीमधून 24,000 लोकांचा एम्प्लॉईचा ले ऑफ केला. सेल्सफोर्स या कंपनीने त्यांचा एम्प्लॉय काउंट हा 9,000वरून 5,000 करण्याचा निर्णय घेतला. हे सगळं कशामुळे तुम्हाला माहीत आहे का? AIमुळे. AI ज्या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये शिरकाव करतोय ते खरंच खूप भीतीदायक आणि खूप आश्चर्यकारक आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये हाच टॉपिक डिस्कस करूया. नमस्कार, माझं नाव निलेश आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की AIमुळे कुठल्या नोकऱ्या जाणार आणि कुठल्या नोकऱ्या राहणार. असे कुठले जॉब्स आहेत ज्याला AI replace करू शकतो? त्याच्यापैकी पहिल्या नंबरला आहे basic data entry job. Basic data entry job म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जिथे फक्त डेटा एंट्रीचं काम होतं, त्याला अगदी AI एकदम इझिली रिप्लेस करू शकतो. 2 नंबरला आहे सिम्पल कस्टमर केअर सर्व्हिस. जेव्हा एखादा कस्टमरचा एक्झिक्युटिव्ह तुम्हाला कॉल करतो, तुमच्याकडून माहिती घेतो, तुमच्या इनपुटप्रमाणे तो ॲक्शन घेतो, हेच काम आता AI अगदी इझिली आणि ॲक्युरेटली करणार आहे. तिसरं म्हणजे रिपिटेटिव्ह फॅक्टरी वर्क, जिथे फक्त मॉनिटरिंगचं काम आहे किंवा जिथे फक्त मेल पाठवण्याची कामं आहेत, असं कामसुद्धा AI एकदम इझिली रिप्लेस करू शकतो. सिम्पल अकाउंटिंग टास्क हे सुद्धा AI करू शकतो. बेसिक ट्रान्सलेशन वर्क, बऱ्याचशा कंपन्यांमध्ये ट्रान्सलेटर लागतात, म्हणजे काही कंपन्यांमध्ये जॅपनीज टू इंग्लिश किंवा चायनीज टू इंग्लिश अशा विविध भाषांमध्ये ट्रान्सलेटर लागतात. तर हे ट्रान्सलेटरचं काम AI एकदम इझिली, मोर ॲक्युरेटली आणि कमी वेळात करू शकतो. आणि 5 नंबरला आहे सिम्पल कंटेंट रायटिंग. अशा काही जॉब्सची जी लिस्ट आहे मी तुमच्यासमोर टाकली. यांना किंवा या पद्धतीचे जॉब्स AI भविष्यामध्ये रिप्लेस करू शकतो किंवा ऑलरेडी AIने रिप्लेस करायला सुरुवात केलेली आहे. आता असे कुठले जॉब्स आहेत की ज्याच्यामध्ये AIमुळे रिव्होल्युशन येऊ शकतं किंवा ते जॉब पूर्णपणे ट्रान्सफॉर्म होऊ शकतात? तुम्ही सांगू शकता, तुम्हाला काय वाटतं, कुठले जॉब्स असू शकतात? कमेंट करून नक्की सांगा. मी काही स्पेसिफिक एक दोन एक्झाम्पल काढलेली आहेत, ती तुमच्यासमोर मांडतो. पहिला म्हणजे टीचिंगचा जॉब. पूर्वीच्या काळी टीचर्स लोकांना एखादी माहिती पाहिजे असेल तर बरीचशी पुस्तकं वाचायला लागायची, रिसर्च करायला लागायचा. आता हे काम एकदम इझी झालेलं आहे. कुठलाही टीचर असू दे, त्याला कुठल्याही टॉपिकवर काहीही शिकवायचे, तो आरामात AIवर जाईल किंवा चॅटबॉटवर जाईल, तो टॉपिक टाकेल आणि त्याबद्दलची सगळी माहिती काढून घेईल. मग त्या शिक्षकाला जी जी माहिती योग्य वाटेल ती माहिती तो त्याच्या विद्यार्थ्यांसमोर मांडेल. पण याच्याही पलीकडे AI जो आहे, एक ज्याप्रमाणे एक ह्युमन दुसऱ्या ह्युमनला, म्हणजे एक शिक्षक दुसऱ्या विद्यार्थ्याला समजवू शकतो किंवा त्याच्या भावनांना समजून घेऊन किंवा त्या विद्यार्थ्याची समजण्याची कॅपॅसिटी किती आहे या बेसवर शिक्षक त्याची शिकवण्याची पद्धत हा बदलतो, ते काम AI नाही करू शकत, ज्याला आपण म्हणतो ह्युमन टच. एक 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 माणसाप्रमाणे समजून सांगणं आणि तो टॉपिक त्याला अगदी खेळीमेळीचा बनवून त्याला अंडरस्टँड करून देणं, हे काम AIला करणं खूप डिफिकल्ट आहे. पण टीचर लोकांना रिसर्च करण्यासाठी किंवा मुलांसमोर असू दे योग्य माहिती मांडण्यासाठी AIचा खूप महत्त्वाचा वापर होणार आहे.
जो मला असं वाटतं की ज्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन येऊ शकतो, तो म्हणजे अगेन मेडिकल फील्डमधला जॉब. मेडिकल फील्डमधला जॉब सांगायचं म्हटलं तर डॉक्टरने तुम्हाला सपोज एखादी प्रिस्क्रिप्शन लिहून दिली, ती प्रिस्क्रिप्शन तुम्ही जर AIवर अपलोड केली आणि त्याच्याबद्दल जर प्रश्न विचारले की या डॉक्टरने दिलेल्या गोळ्या चुकीच्या आहेत की बरोबर आहेत, किंवा या गोळ्या दिलेल्या आहेत या एक्झॅक्टली कशासाठी आहेत आणि याचा माझ्या शरीरावर कुठला साईड इफेक्ट होणार आहे, तर AI तुम्हाला पूर्ण माहिती डिटेलपणे देऊ शकतो. काही AI chatbots तर असे आहेत की डॉक्टरांनी लिहिलेली रायटिंग आयडेंटिफाय करून त्या मेडिसिनमध्ये कुठल्या प्रकारचे केमिकल्स आणि ते केमिकल्स तुमच्या बॉडीवर कशा पद्धतीने अफेक्ट करू शकतात ही सगळी माहिती तुम्हाला देऊ शकतो. हे काम झालं पेशंटच्या बाजूने, पण डॉक्टरांचं कामसुद्धा त्यास एक खूप इझी होणार आहे. सपोज डॉक्टरांना डायग्नोसिस करायला त्यांना खूप अडचणी येत असेल, त्याबद्दलची माहिती ते AI कडून एकदम इझिली घेऊ शकतात. एखाद्या रिपोर्ट्सबद्दल त्यांना डाऊट्स असेल किंवा रिपोर्ट्स एखाद्या पेशंटच्या रिपोर्ट्सचे प्रेडिक्शन्स काय काय असू शकतात त्याबद्दल डॉक्टरांनी तो रिपोर्ट जर AIला अपलोड केला तर AI त्या रिपोर्ट्सचा म्हणजे काय काय प्रेडिक्शन, म्हणजे त्या रिपोर्टवरून याला काय काय चान्सेस आहेत किंवा भविष्यामध्ये कुठला आजार होण्याचा चान्सेस आहे हे सगळं AI सांगू शकतं. त्याही पलीकडे जाऊन जर एखादी नोड असेल, लिम्फ नोड असेल किंवा एखादा कुठेही इन्फेक्शन असेल बॉडीबरोबर, त्याचा फोटो घेऊन जर तुम्ही AIला अपलोड केला आणि AIला सांगितलं की हे कशाबद्दलचं इन्फेक्शन आहे, तर AI तुम्हाला ते सुद्धा शोधून देऊ शकतं. किंवा जर तुम्ही तुमचे सिमटम्स AIला सांगितले किंवा डॉक्टरांनी स्पेसिफिक सिमटम्स जर AIला सांगितले की हे असं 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 या पेशंटला होतंय, तर कुठल्या आजाराचे चान्सेस आहेत किंवा कुठलं होऊ शकतं, कुठला आजार किंवा कुठला डिसीज होण्याची शक्यता आहे, तर त्याच्यामधून सुद्धा AI तुम्हाला माहिती काढून देऊ शकते की कुठला डिसीज त्या पेशंटला होण्याचे चान्सेस आहेत आणि त्याच्यावरती औषधं किंवा सोल्युशन काय असू शकतं. अशा पद्धतीने असे बरेचसे फील्ड आहेत की ज्याच्यामध्ये AI revolution create करू शकतं की त्याच्या किंवा AIमुळे ते फील्ड पूर्णपणे ट्रान्सफॉर्म होऊ शकतात. असे कुठले जॉब्स आहेत की जे AI नवीन क्रिएट करू शकतं? तुम्हाला काय वाटतं, असे कुठले जॉब्स असू शकतात की जे AI नवीन क्रिएट करू शकतं? तर माझ्या लिस्टमध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे AI trainers. आता AI trainers म्हणजे काय, ज्या पद्धतीने AIचं इंटिग्रेशन किंवा AIचं पेनिट्रेशन आपल्या आयुष्यामध्ये वाढतं आहे, तर सगळ्यांना AI बद्दलची माहिती नसणार आहे. AIचे चॅटबॉट्स कसे वापरायचे, ते टूल्स कसे वापरायचे, ते टूल्स बॅकएंडला कसं काम करतात किंवा ते वापरताना कुठली काळजी घेतली पाहिजे, याबद्दलची माहिती बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. म्हणजे जसं जसं हळूहळू ते इंडस्ट्रीमध्ये असू दे किंवा कुठल्याही फील्डमध्ये असू दे पेनिट्रेट होत जाणार, तिथल्या एम्प्लॉईजला ट्रेनिंग द्यावं लागणार की AI वापरायचं कसं. तर त्यासाठी आपल्याला AI ट्रेनर्सची गरज लागणार. तर AI trainers म्हणून एक जॉबची प्रोफाईल आहे, ती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. 2 नंबरला आहे ते म्हणजे डेटा ॲनालिस्ट. डेटा ॲनालिस्ट याच्यासाठी की जे डेटा ॲनालिस्ट असतात ते एखाद्या डेटाचा डेटा घेऊन त्याच्यामधला पॅटर्न आयडेंटिफाय करतात आणि त्या पॅटर्नवर स्पेसिफिक डिसिजन घेतात. म्हणजे जसं की एखाद्या शाळेमध्ये जर काही मुलं स्पेसिफिक दिवशी जर अबसेंट राहत असतील, तर त्यामागे काही काय कारण असू शकतं, तो पॅटर्न आयडेंटिफाय करून शाळेला त्याच्यानुसार एक प्रिकॉशनरी मेजर घेता येते. हे मी खूप बेसिक एक्झाम्पल दिलं. आजकाल आपल्या काळामध्ये नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम खूप जोरात चालतं. मग ते टीव्हीचा मीडिया असू दे, सोशल मीडिया असू दे किंवा आणखी कुठलाही मीडिया असू दे, जे नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम असतं हे डेटा अनालिस्ट करत असतात. बेसिकली जे लोकांचा डेटा स्टडी करून, डेटाचा पॅटर्न आयडेंटिफाय करून कुठला नॅरेटिव्ह कुठला, पुढचा नॅरेटिव्ह कुठला सेट करायचा हे डिसाईड करत असतात. तर डेटा अनालिस्टचा जॉब तुम्हाला पुढच्या काळामध्ये बघायला भेटू शकतो. तिसरी जी प्रोफाईल आहे, जी मला असं वाटते की येणाऱ्या काळामध्ये खूप बघायला भेटेल, ती म्हणजे चॅटबॉट डिझायनर. आता AI मी खूप वेळा तुम्ही माझ्या तोंडातून ऐकलं असेल. तर AIशी आपण इंटिग्रेट किंवा AIशी आपण कम्युनिकेट कसं करतो? तर AIशी कम्युनिकेट करताना आपण नेहमी चॅटबॉट वापरतो. चॅटबॉट म्हणजे काय? ज्या पद्धतीने आपण व्हॉट्सअपवर चॅट करतो, त्याच पद्धतीने आपण AIच्या त्या रोबोटसोबत किंवा त्या मशीनसोबत आपण चॅट करतो. तर त्यासाठी चॅटबॉटची गरज लागणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये बरेचसे लोक स्वतःचा पर्सनल चॅटबॉट डिझाईन करू शकतात किंवा बऱ्याचशा बिझनेसेससाठी चॅटबॉटची गरज लागणार आहे आणि ते चॅटबॉट डेव्हलप करण्यासाठी किंवा ते चॅटबॉट डिझाईन करण्यासाठी चॅटबॉट डेव्हलपरची किंवा चॅटबॉट डिझायनरची गरज येणाऱ्या काळामध्ये लागू शकते. तर ही सुद्धा एक जॉब प्रोफाईल येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल. 4 नंबरला माझ्या लिस्टमध्ये ते म्हणजे ऑटोमेशन स्पेशलिस्ट. आता बऱ्याचशा गोष्टी AI replace करणार, म्हणजे याचा अर्थ बरेचसे टास्क जे असतात ते ऑटोमेट होणार. आता ते ऑटोमेट झाल्यानंतर ते ऑटोमेशन कसं करायचं, म्हणजे पहिली कुठली गोष्ट होणार, दुसरी कुठली गोष्ट होणार, तिसरी कुठली गोष्ट होणार, तिसरी झाल्यानंतर पहिली गोष्ट व्हायला पाहिजे की चौथी गोष्ट व्हायला पाहिजे, याला जे ऑटोमेशन म्हणतात. म्हणजे तिथे माणूस प्रेझेंट जरी नसला तरी त्या गोष्टी ऑटोमॅटिकली होत असतात. विदाऊट ह्युमन प्रेझेन्स त्या गोष्टी ऑटोमॅटिकली रन व्हायला पाहिजेत, त्याला आपण ऑटोमेशन म्हणतो. तर त्या ऑटोमेशन स्पेशलिस्ट किंवा ऑटोमेशन एक्सपर्टची जी जॉब्स आहेत ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये बघायला भेटतील. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिजिटल मार्केटिंग एक्सपर्ट. आपल्याला SEO, तुम्ही जर टेक्निकल फील्डमध्ये काम केलं असेल तर तुम्हाला SEO किंवा डिजिटल मार्केटिंग काय असतं हे तुम्हाला थोडी तुम्हाला माहिती असेल. पण ज्या लोकांना किंवा जे लोक पूर्णपणे नवीन आहेत, ज्यांना टेक्निकल फील्डची माहिती नाही, त्या लोकांसाठी डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्ही एखादा प्रॉडक्ट तुमचं ऑनलाईन सेल करत असाल तर त्या प्रॉडक्टची मार्केटिंग तुम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर करावी लागते. तर सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म मार्केटिंग करण्यासाठी तुम्हाला एक कॅम्पेन डिझाईन करायला लागतं. ते कॅम्पेन डिझाईन करण्यासाठी आधी तुम्हाला माणसाची क्रिएटिव्हिटी किंवा एखादा ह्युमन बसून ते कॅम्पेन डिझाईन करत होता. आता तुम्ही हे AIच्या मदतीने अगदी काही सेकंदामध्ये करू शकता. तर डिजिटल मार्केटिंग एक्सपर्ट ही सुद्धा जॉब प्रोफाईल तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बघायला भेटू शकते.
पुढचं माझ्या लिस्टमध्ये आहे, पुढचं जॉब प्रोफाईल जी माझ्या लिस्टमध्ये ती म्हणजे AI content creator. आता येणाऱ्या काळामध्ये AIचं इंटिग्रेशन झाल्यानंतर AIबद्दल अवेअरनेस क्रिएट होणं सुद्धा तेवढंच जास्त गरजेचं आहे आणि ते अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आपल्याला AI content creator किंवा AI content क्रिएटर्सची गरज लागणार आहे की जे तुम्हाला AIचे नवीन नवीन चॅटबॉट्स, AIचे टूल्स ची माहिती देतील, ते कसे वापरायचे किंवा ते वापरताना कुठली काळजी घ्यायची किंवा सध्या AIचं मार्केट कुठे चाललंय किंवा नवीन टेक्नॉलॉजीमध्ये ट्रेंड काय चालू आहे, हे कंटेंट क्रिएटर सांगण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद. आजसाठी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे नवीन जॉब AIमुळे निर्माण होणार आहेत तर ते जॉब कुठले असू शकतात आणि त्याच्यापैकी तुम्हाला कुठला जॉबची प्रोफाईल आवडली हे नक्की कमेंट करून सांगा.